काँग्रेसचे विचार हे सगळं तुम्हाला पळून नेता येईल. त्यामुळं तो एक डिजिटल प्रवास जमून नेता येईल. त्यामुळं तो एक डिजिटल प्रवास ही सगळी तुमची कार्यकारिणी पाहिजे. आणि सगळ्या वडारापासून, मला भटक्यापासून, विमुक्तापासून सर्व लोकांना सर्व समावेशक ही महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या प्रदेशच्या कार्यकारिणीमधील सर्वात उत्कृष्ट अशी कार्यकारिणी आपण निर्माण केलेली आहे. त्याबद्दल आपलं अभिनंदन. एकदम उपेक्षितचा माणूस आहे, भटक्यांचा माणूस आहे, ओबीसीचा आहे, आदिवासी, दलित, या सर्व लोकांना घेऊन ही कार्यकारिणी केली आहे. कारण ओबीसी मतदार हा आमचा दूर गेला. ओबीसी दूर गेला का दूर गेलाय आता पाय, कारण ओबीसी मतदार हा आमचा दूर गेला. ओबीसी दूर गेला का दूर गेलाय आता पाहिले ना काल परवा तो महाराज मला म्हणतो त्याचं बाजारीकरण करण्याचं काम केलं. अरे काही देणे घेणे नाही हिंदू बिंदूंशी, फक्त लोकांच्या भावना भडकवून त्यांना उद्ध्वस्त करण्यासाठी, त्यांचा वापर करण्यासाठी म्हणून ओबीसी आमच्यापासून दूर गेला. तो ओबीसी आणण्याचं काम भविष्यात करावं लागेल. बघा कोण काय आरक्षण फारक्षण सगळं म्हणते तसंही खतमच झालं. काय राहिलंय? खाजगीकरण आलंय, एक लाख जागा भरल्या त्यांनी. तुमच्या आरक्षणावर जे काही पदं राहिली तेवढीच आता शिल्लक राहिली, जे काही सरळ सेवा भरतीनं भरली जातात ते सुद्धा पंचवीस टक्क्याच्या पलीकडे. तुमच्या आरक्षणावर जे काही पदं राहिली तेवढीच आता शिल्लक राहिली, जे काही सरळ सेवा भरतीनं भरली जातात ते सुद्धा पंचवीस टक्क्याच्या पलीकडे नाही. खाजगीकरण कंत्राट धार्मिक भावना भडकवल्यामुळे दूर गेला आहे. त्यामुळे आपल्याला या विषयावर चर्चा करावी लागेल. मीडियावर विश्वास ठेवू नका. त्यामुळे धार्मिक भावना भडकवल्यामुळे दूर गेला आहे, त्यामुळे आपल्याला या विषयावर चर्चा करावी लागेल. मीडियावर विश्वास ठेवू नका. एकोणतीस चॅनल अंबानीचे झाले, अदानीचे, अंबानीचे आणि अठरा चॅनल आता अदानीचे झाले. तुमचा एकही चॅनल नाहीये. यांची मालकी त्याच्यावर पूर्ण झाली. ते म्हणेल ते दाखवतील. मनामध्ये माझ्याकडे जी माहिती आली विरोधकांना फक्त तीन आहे. त्यामुळे तुमच्या गोष्टी काही येणार नाही. त्यामुळे तुम्हाला सोशल मीडियावरच भर देऊन तुमची भूमिका मांडावी लागेल. त्यासाठी आता अग्रेसर होऊन तुम्हाला काम करावं लागेल ही अपेक्षा व्यक्त करतो. खूप विषय आहेत पण मर्यादा आहे. मी पुन्हा बोलेल, मला जरा अजून काही गोष्टी काढायच्या आहेत. तुम्हाला सांगतो, या गोष्टी काढायच्या आहेत की हा देश पूर्णतः बर्बाद करून विकलेला आहे. तो फार भयानक विषय आहे. काल परवा एक शर्मा नावाचे दिल्लीतील ते मला वाटतं ॲस्ट्रॉलॉजर आहे, ते काय प्रदीप शर्मा असं नाही, काही कुठलं तरी नाव आहे नाव आहे त्यांनी ते फार त्याचं विश्लेषण केलं की ब्याण्णव रुपया विकतोय, त्याला आतापर्यंत साठ हजार कोटीचा फायदा झाला एक वर्षामध्ये. आणि यामुळं तो ट्रम्प चिडला आणि त्यावर टॅरिफ सुरू केली. म्हणजे हे सरकार उद्योगपतीसाठी चालत आहे, अंबानी आणि अदानीशी चालत आहे.
आणि यामुळं तो ट्रम्पची अंबानी आणि अदानीशी साधतोय. बोले मस्त केलं हो, कोणाला बाहेर पडायची नाही, असंच पाहिजे. आणि चाललंय कुठे ते चहा प्यायला वगैरे वगैरे, बाहेर जायची गरज नाही. आता इथेच दोन दिवस एकमेकाशी मैत्री करा, एकमेकाच्या भावना समजून घ्या, एकमेकाशी ओळख वाढवा. आणि इथून जाताना तुझा मनात राग, माझ्या मनात राग, चल रे भाऊ आता बंदूक धरू लाग, अशी जर मनात भावना आली तर बिना गोळ्याची बंदूक तरी आपल्या हातात ठेवा पुढच्याला धमकवण्यासाठी. कारण बंदूक म्हणल्याबरोबर पुन्हा वडेट्टीवार आणि गडचिरोली जिल्हा असतात ते नैराश्य झटका, पुन्हा तलवार तुमच्या चकाकू द्या. पुढचा दिवस आपला आहे एकोणतीसला प्रण करा, महाराष्ट्राची सत्ता असतात ते नैराश्य झटका, पुन्हा तलवार तुमच्या चकाकू द्या. पुढचा दिवस आपला आहे एकोणतीसला प्रण.